मनमाड परिसरात तिसऱ्यांदा राष्ट्रीय पक्षी मोराचा मृत्यू, लखनौ मुंबई पुष्पक एक्सप्रेसची धडक. दी एक ऑगस्ट मनमाड नजीक रापली गेट जवळ पुन्हा एकदा राष्ट्रीय पक्षी मोराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दुपारी चार वाजून वीस मिनिटांनी लखनौहून मुंबईकडे जाणाऱ्या पुष्पक एक्सप्रेस या गाडीने दोनशे छप्पन्न एफ पोल नंबरजवळ एका सुंदर मोराला जोरदार धडक दिली. रेल्वे कर्मचारी साईनाथ भालचंद्र संसारे व ज बाळासाहेब यशवंत साहेब हे आपले ड्युटी बजावत असताना ही घटना प्रत्यक्षात बघितली व ही सविस्तर माहिती वन्य पशु प्राणी मित्र व युवा क्रांती माहिती अधिकार संघटना उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष मा श्री भागवत झालटे यांना दिली. झालटे यांनी कोणताही विलंब न लावता त्या ठिकाणी हजर होऊन वनाधिकारी साहेब आर एफ ओ राहुल घुगे यांना माहिती दिली. त्यांनी आपले कर्मचारी यांना घटनास्थळी पाठवले व पंचनामा करून मोराला रेल्वे कर्मचारी व भागवत झालटे यांनी वनविभाग कर्मचारी यांच्या ताब्यात दिले. शासकीय पद्धतीने तपासणी करून अंत्यविधी करण्यात आला. पूर्णविराम. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून मागील काही दिवसांत ही तिसरी घटना आहे. याआधी रेल्वे तलावाजवळ व नगर चौकी गेटजवळ देखील मोरांचे मृत्यू झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. वन्यजीव बचावासाठी नागरिकांचे मागण्या: रेल्वे मार्गालगत कुंपण उभारणे, हायस्पीड ट्रेनसाठी संवेदनशील ठिकाणी वेगमर्यादा, मोरांच्या हालचाली असलेल्या भागात सूचना फलक व सायरन, वनविभाग आणि रेल्वे प्रशासनाने संयुक्त योजना आखणे. मोर म्हणजे आपल्या संस्कृतीचा गौरव, तो अशा प्रकारे वारंवार मृत्युमुखी पडतोय हे अत्यंत दुःखद आहे, असे मत निसर्गप्रेमी व स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले आहे. ही घटना केवळ रेल्वे सुरक्षा व्यवस्थेचीच नव्हे, तर वन्यजीव संवर्धनाच्या गरजेची जाणीव करून देणारी आहे. आता तरी संबंधित यंत्रणांनी तातडीने पावले उचलावीत हीच अपेक्षा आहे. त्यावेळी संजय दराडे, नांदगाव तालुका अध्यक्ष भागवत झालटे, श्री राहुल घोगे वनपरिक्षेत्र अधिकारी, श्री जयप्रकाश शिरसाट वनपाल मनमाड, इरफान सय्यद वनसेवक, बाळासाहेब सोनवणे वनमजूर व इतर गावकरी ग्रामस्थ उपस्थित होते. आर के एस न्यूज साठी भागवत झालटे, मनमाड.
गाडीने उडवलं, कोणत्या गाडीने उडवलं आणि अ, तुम्ही काय करत होता त्यावेळेस? तुमचं नाव काय?
मी साईनाथ भालचंद्र संसारे चाबीदारची ड्युटी बजावत असताना मला चार वाजून वीस मिनिटांनी पुष्पक एक्सप्रेसने मु लखनौहून मुंबई जाणारी पुष्पक एक्सप्रेसने मोराचा अपघात घडला. ही घटना घडता क्षणी मी वन्य प्राणी मित्र भागवत झालटे यां यांना सांगितले व त्यानंतर त्यांनी तत्काळ कुठलाही विलंब न लावता तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी ही वन विभागाला स्वाधीन केले.